गुढीपाडव्यासाठी लागणाऱ्या साखर गाठी विक्रीसाठी बाजारपेठेत दाखल. सातारच्या साखर गाठीला साता समुद्रापारही मागणी वाढली. जगाबाहेरील सातारकरांची अजूनही गावाकडे ओढ कायम. हिंदू परंपरेतील सर्वात महत्त्वाचा आणि 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला गुढीपाडवा सण हा अवघ्या एक आठवड्यावर येऊन ठेपलाय. असं असतानाच या सणासाठी लागणारी साखर गाठी आता बाजारपेठेत विक्रीसाठी दाखल झाली आहे. तर साताऱ्यातील राऊत मिठाईवाले आणि अग्रवाल मिठाईवाले यांच्या साखर गाठीला चक्क आता साता समुद्रपार मागणी वाढल्यानं या साखरगाठी साता समुद्रपार पोहोचल्यात. साता समुद्रपार राहणारे सातारकरांनी या मिठाई व्यावसायिकांशी संपर्क साधत आपल्या पारंपरिक सणासाठी लागणाऱ्या साखरगाठी आता समुद्रापार मागवून घेतल्या. त्यामुळं व्यवसायानिमित्त आणि नोकरीनिमित्त साता समुद्रपार जाणारे सातारकर अजूनही आपल्या गावाशी नातं जोडून असल्याचं या सणानिमित्तानं दिसून आलंय. यंदा साताऱ्यातील बाजारपेठेत सर्वत्र साखरगाठी पाहायला मिळत आहेत. 10 रुपयेपासून 2000 रुपयेपर्यंत दराच्या साखरगाठी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्यामुळं अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या गुढीपाडवा सणासाठी लागणाऱ्या साखरगाठीला आता बाजारपेठेत मागणी वाढू लागल्याचं दिसू लागलंय.
नमस्कार, मी मोहन राऊत. गाठी उत्पादन करणे हा माझा व्यवसाय. गेले 70 वर्ष आम्ही हार गाठी बनवतो. याकरता आम्ही साखर, लिंबू आणि खाद्यपदार्थ यांचा वापर करतो. या गाठीचं उत्पादन आमचं पाडव्याच्या एक महिना अगोदरपासून सुरुवात होते. याकरता आमच्याकडे कारागीर उत्तर प्रदेशमधील प्रतापगड इथून येतात. यांची विक्री 10 रुपयापासून अगदी 1000 रुपयेपर्यंत विक्री असते. या गाठींना मागणी माझ्याकडे परदेशामधून असते, आपल्या राज्यामधून आहे, सातारा जिल्ह्यामध्ये आहे. परदेशामध्ये जे आपल्याकडचे लोक जाऊन स्थायिक झालेले आहेत ते सुद्धा आपल्याकडचा पाडवा सण उत्साहाने साजरा करतात. त्याकरता हे मागवून घेतात. त्यांची ऑर्डर एक महिन्या अगोदरपासून बुकिंगला सुरुवात होते. आम्ही त्यांना हे इथून पाठवून देतो.